स्मार्ट मुलगा आहे तो मान, पण शेवटी ते आपण मॅनेजमेंटचा इश्यू वगैरे काढून त्याच्या हातामध्ये तेरा हजार. तो काय म्हणतोय की स्टार्टिंगला आम्ही जेव्हा जॉईन केलं होतं त्यांनी आम्हाला शिकवलं, ह्याच्यानंतर नाही, ह्यानीच फक्त आहे ना प्राईम फोकसला शिकला तो, मग नंतर ना ह्यानीच या सर्व डेफ लोकांना घेऊन.
केली असेल ना यांनी? नमस्कार, जय महाराष्ट्र. आज अ, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षांतर्गत आपली जी कामगार सेना काम करते, या कामगार सेनेअंतर्गत काम करत असताना अनेक वेगवेगळ्या विषयांवरती आम्ही कामं केली. अ, आमचे अध्यक्ष मनोज चव्हाण, अ, सरचिटणीस संतोष धुरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अनेक कामगारांचे प्रश्न या कार्यालयामध्ये हाताळतो. परंतु आज एक अतिशय वेगळा विषय आमच्या कार्यालयामध्ये आलेला आहे. एक वेगळी तक्रार आम्ही आज अनुभवतोय आणि हे तुमच्यासमोर मांडत असताना भरपूर दुःख देखील होत आहे. आज आपल्या कार्यालयात ही जी मुलं आलेली आहेत, ही मुलं व्ही एफ एक्स इंडस्ट्रीमध्ये काम करतात. मी पहिला यांचा कामाचा पूर्ण तुम्हाला अनुभव सांगतो. ही सर्व Photoshop, V F X, editing ह्या सगळ्या प्रकारची कामं करतात. या मुलांनी गोदरेजपासून वेगवेगळ्या कंपन्यांसाठी अ, कामं केलेली आहेत. प्राईम फोकस वगैरे वगैरे सारख्या चांगल्या कंपन्यांसाठी पण, नावाजलेल्या कंपन्यांसाठी कामं केलेली आहेत. ॲडनेट ग्लोबल नावाच्या कंपनीमध्ये ही मुलं सध्या कार्यरत होती. या कंपनीच्या माध्यमातून गेले दोन ते पाच वर्षापासून ही मुलं कामं करतायत. आता त्यांचा जो हे कामं करत असताना त्यांचं जे स्किल आहे त्याच्याबद्दल कधी कोणी तक्रार नाही केली आहे. आजपर्यंत व्यवस्थित ही मुलं कामं करत होती, परंतु आज त्यांचं बहिरं असणं हे त्यांना नडतंय. म्हणजे एक कामगार म्हणून ते स्वतःला या समाजामध्ये एकरूप करून आणतायत, समाजामध्ये सगळ्यांसोबत उठ उठून बसून ती कामं करायचा प्रयत्न करतायत. जे इतर लोक स्किल डिलिव्हर करतात ते स्किल डिलिव्हर करायचं काम करतायत, परंतु फक्त बहिरा असल्यामुळे आज त्यांच्या नोकऱ्या या ॲडनेट कंपनीने काढलेल्या आहेत. या कंपनीने स्वतःच्या प्रोफाईलवरती दाखवलेलं आहे की आम्ही डेफ लोकांना कामावरती ठेवलं आहेत. या आमच्या ज्या ताई आहेत त्या त्याच्यामध्ये एंटरप्रेटरचं काम करतात, ते दुभाषेचं काम करतात. म्हणजे ही जी वीस एक मुलं त्या कंपनीत कामाला होती त्या मुलांसोबत ह्या असायच्या की त्यांना एखादं काम समजलं नाही तर ते समजावून सांगणं यांचं काम असायचं. आता कंपनीचे मध्ये नवीन कोणतरी मॅनेजर आले, असे आपल्या इतर कंपन्यांमध्ये कसे येतात कॉस्ट कटिंग करणारे, तसे कोणतरी हे पिल्लई नावाचे, सुब्बू पिल्लई नावाचे व्यक्ती आलेत. हल्ली आलेली व्यक्ती आहे आणि त्याला आल्या आल्या दिसले कोण कामावरून लात मारायला तर ही आमची मुलं. ही मुलं महाराष्ट्रातूनच येतात. कोण पालघरमधलं आहे, कोण दहिसरमधलं आहे, कोण घाटकोपरमधलं आहे. इतकी वर्ष काम करत असताना यांची अडचण कोणाला झाली नाही. या कंपनीचे जे मालक आहेत त्यांना मुळात हवं होतं की डेफ लोकांनी आमच्याकडे काम करावं, आम्ही त्यांना अपॉर्च्युनिटी देतो, असा त्यांचा त्यावेळी थॉट होता. मग आता तो थॉट कुठे गेला?
ज्या वेळेला इंटरनॅशनल क्लायंट्स या कंपनीमध्ये यायचे, बाहेरून लोकं यायचे, तेव्हा त्या लोकांना मुद्दाम दाखवलं जायचं की बघा आम्ही डेफ लोकांना कामाला ठेवलेलं आहे, आणि मग ही मुलं बिचारे त्यांना हाय वगैरे करायचे. म्हणजे तुम्ही दाखवताना तुम्हाला दाखवायचं असायचं की आम आम्ही इतक्या लोकांना संधी देतोय, आम्ही या मूकबधीर लोकांना संधी देतोय, पण आज ती सगळी कामं झाल्याच्या नंतर तुम्ही सगळ्यात पहिला त्यांना कामावरून काढताय. आज ही मुलं ज्यावेळेला मार्केटमध्ये काम करतायत, गेले तीन तीन वर्ष, पाच पाच सहा सहा वर्ष एखादं काम ते शिकतायत, त्याच्यामध्ये स्वतःला पारंगत करतायत, आणि आज अचानकपणे त्यांना म्हणताय की तुमचं काम नाही. मग त्यांनी आता नवीन स्किल कुठून शिकायची? मला कल्पना आहे व्ही एफ एक्स इंडस्ट्रीची जी परिस्थिती आहे ती सध्या नीट नाही आहे, पण जर का परिस्थिती नीट नसेल आणि तरी तुमची दुकानं चालत असतील तर त्या दुकानांमध्ये पहिलं स्थान यांना द्यायला नको का? यांना दुसरे जॉब्स मिळणार आहेत का? बरं, तुम्हाला घाणेरडी गोष्ट सांगतो, त्याच स्किलचं काम ही सगळी मुलं करतायत जे इतर लोकं करतात. त्यांना पगार चाळीस हजार आणि ह्या मुलांना पगार सात हजार. हा मुलगा सात हजारामध्ये काम करतोय आणि त्या सात हजारामध्ये पण पाच हजारी त्याची सॅलरी आहे आणि दोन हजार त्याला भीक, इन्सेंटिव्ह किंवा ट्रॅव्हलिंग अशा पद्धतीने दिले जात आहेत. गेली तीन वर्ष हा मुलगा सात हजारात कामं करतोय. त्याच्या मागे त्याच्या बहिणीचं लग्न झालेलं आहे, त्याच्या आई वडिलांची जबाबदारी त्याच्यावर आहे. आणि असं असताना तो सात हजाराच्या नोकरीसाठी देखील तुमच्याकडे येतो, म्हणजे कळतंय तुम्हाला त्याला कामाची किती गरज असेल, आणि आज तुम्ही त्याला कामावरून काढताय. या सर्व मुलांची चूक तरी काय नेमकी? ते जसे जन्मले जन्मलेत, पण या समाजाच्या या रेसमध्ये टिकण्याकरता जे जे आवश्यक आहे ते ते करतायत. मग त्यांना, अशा लोकांना तुम्ही इतक्या मोठ्या मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन म्हणवता स्वतःला, तुम्ही हात द्यायला नको. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना आपल्या देशभरामध्ये अशा पद्धतीची आपली जी सगळी मुलं आहेत त्यांना आव्हान करतोय की तुमचे देखील हक्क आहेत. तुम्ही जर स्किल डेव्हलप केलेला आहे तर त्या स्किलप्रमाणे तुम्हाला वागवलं गेलं पाहिजे. कोणी तुमच्यावर उपकार करत नाही की तुम्हाला पाच हजार आणि सात हजार पगार द्यावे आणि दुसऱ्याला पन्नास हजार द्यावा. त्यामुळे हे तुम्ही नीट समजून घेणं गरजेचं आहे. सन्मान्य राजसाहेबांची ही संघटना ही तुमच्यासाठी देखील लढणार आहे आणि शेवटपर्यंत लढणार आहे. आज या मुलांनी मला जी सगळी माहिती दिली, या मुलांना टोटल अठरा लोक ह्या कंपनीमध्ये कामाला होते आणि एक दुभाषी त्यांच्यासोबत. काय मोठंसं बजेट असेल हो, सात हजाराची सॅलरी देत आहे, जास्तीत जास्त सॅलरीवाला म्हणजे पंधरा आणि सतरा हजाराचा माणूस आहे. हे तुम्हाला जड गेलं, इतके पैसे जड गेले. ह्याच्यामध्ये सहा सहा वर्षाचे एक्सपिरियन्स दिल्यानंतर पण तुम्ही जर त्याला सात हजारात राबवणार असाल तर नेमकं करायचं काय तुम्हाला? आता या मुलांनी ही जेव्हा परिस्थिती यांच्यावरती ओढवली तेव्हा त्यांनी इतर ठिकाणी जॉब करायचा, अप्लाय करायचा प्रयत्न केला. इतर ठिकाणी ज्या वेळेला मेलवरती त्यांना ते त्यांच्या स्किल आणि त्यांच्या आजपर्यंतच्या कामाच्या नुसार करायचे मेल, तेव्हा समोरून रिस्पॉन्स यायचा की अरे वा, चांगली प्रोफाईल आहे, आपण भेटूया, बोलूया. आणि जेव्हा त्यांना कळायचं की हे डेफ आहेत तेव्हा मात्र रिप्लाय होणं बंद व्हायचं. आणि शेवटी तीन महिन्यानंतर सांगितलं जायचं की आता काही नोकरीची अपॉर्च्युनिटी नाही, असेल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू. म्हणजे फक्त डेफ असल्याचं कारण देऊन काढताय ना.
आज तुम्ही जर फिरत असाल सगळीकडे तर तुम्हाला दिसत असेल मोठमोठ्या आस्थापना, कॉफी शॉप्स या ठिकाणी डेफ लोकांना कामाला ठेवलं जातं. का ठेवलं जातं? की त्यांना देखील समाजामध्ये समान संधी मिळावी आणि तुम्ही त्याच संधी हिरावताय. मग मी म्हणतो या ॲडनेट नावाच्या कंपनीला लाज वाटली पाहिजे की एकेकाळी तुम्ही स्वतःचं मोठा शेखी मिरवलीत की आम्ही इतकं चांगलं काम करतोय, आम्ही ह्या लोकांना कामं दिलीत आणि आज तुम्ही त्यांना काढताय. म्हणजे फक्त इंडस्ट्रीमध्ये नाव बनवण्यापुरता हे केलं होतं का? हा जाब विचारायला आम्ही तुम्हाला लवकर येणार आहोत. आम्ही ह्या मुलांसाठी शेवटच्या ह्याच्यापर्यंत लढणार आहोत, आम्ही सोडणार नाही आहोत, एवढा आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतो. आणि एकंदर व्ही एफ एक्स आणि एकंदर सर्व इंडस्ट्रीची जी वाताहत होत चालली आहे त्याला जी कारणं आहेत ती वेळोवेळी मी तुमच्यासमोर मांडलेली आहेत. आपण शासन दरबारी देखील या गोष्टींचा पाठपुरवठा करतोय. येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडून जे जे पडेल ते आम्ही करू. तुर्तास एवढं सांगून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.